ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीत राज्यस्तरीय द्वितीय बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेला केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमधून जवळपास बाहेर पडल्याचं निश्चित झालंय. याच विषयी त्यांना विचारलं असता त्यांनी बोलताना सांगितलंय की वंचितचा हा योग्य निर्णय असल्याचं त्यांनी सांगितलंय. वंचितने काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरेदी यांना महाविकास आघाडीला पत्र लिहून महाविकास आघाडीमध्ये सामील होण्याची इच्छा व्यक्त केली होती, मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलंय. त्यामुळे त्यांनी स्वबळावर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलाय असं ते म्हणाले.
मला असं वाटतं की वंचितचा निर्णय जो आहे तो योग्य निर्णय आहे, कारण वंचितने मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिलं होतं, त्यांना महाविकास आघाडीमध्ये सामील होण्याची त्यांची इच्छा त्यांनी व्यक्त केलेली होती, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं आणि त्यामुळं त्यांनी जो निर्णय स्वबळावर घेतलेला आहे तो योग्य निर्णय आहे. त्यामुळं त्या ठिकाणी काय दुसरा काही इलाज अजिबात नाही आहे. आणि ही जी महाविकास आघाडी आहे म्हणजे यांना विकासच करता आला नाही तरी महाविकास काय करणार आहे? ज्यावेळेला हातात सत्ता होती त्यावेळेला ते डेव्हलपमेंट करता आली नाही, पण 10 वर्षामध्ये आपल्याला बदल जो आहे तो बदल जाणवत आहे आणि अनेक ठिकाणी आपल्याला बदलाची प्रक्रिया आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आज तर देशासमोर दुसरा पर्याय नाही, नरेंद्र मोदी हाच एक मोठा पर्याय आहे.
महाविकास आघाडीमध्ये मनसेचा.
Prathamesh Waghmare, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.